घरचा तंत्र मराठी चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे. आणि आपला दुसरा एक चॅनल आहे घरचा वैद्य मराठी. आपले दोन चॅनल आहेत, काही औषधाची माहिती आणि तांत्रिक माहिती. तर तुम्हाला आज घरातली काही उलटापुलटा, घरातल्या काही अडचणी आणि घरातलं वातावरण काही नीट नसलं, घरातले काही बऱ्याच अशा तक्रारी असतात, तर त्याच्यासाठी म्हणजे काही पाठीमागं काही व्हिडिओ सांगा, काही एखादा उपाय सांगा. तर तुमच्या कुटुंबामध्ये काय कार्यसिद्धी असेल, काय असेल, बऱ्याच अडचणी असतात, त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचे प्रथम तुम्हाला सांगतो. तर आमुष्या दिवशी, आमुष्याच्या आमुष्याला तुम्हाला उपाय करायचा आहे. आमुष्याच्या संध्याकाळी पाच वाजल्यापासून तुम्ही आठ नऊ वाजता केव्हा करू शकता. एक सव्वा एका वाटीमध्ये सव्वा शेर म्हणजे आपलं एक दही घ्यायचं आहे. दही घ्यायचं, त्याच्यावर दह्यामध्ये काय करायचं तुम्हाला, थोडे लाल मिरचीच्या बिया टाकायच्यात, सात आठ एकावन्न अशा, थोडी उडीद राळं टाकायचं आणि ती दही भात, थोडा भात टाकायचा, दही भात राळं उडीद आणि सुगंधी अगरबत्ती लावायची. आणि ती प्रत्येक आपल्या घरातल्या पूर्व दिशेकून पूर्व दिशेपासून आपली काय चौकट घरातल्या प्रत्येक कोपऱ्यात अगरबत्तीचा धूर देऊन एक जण अगरबत्ती फिरवायची आणि एक जण दहीभात चौकून घरात तीनदा फिरवायचा आहे. घरात तीनदा चौकून फिरवल्यानंतर तर फिरवीत असताना तुम्हाला काय करायचं मित्रांनो, एक मंत्र जप करायचा आहे. मंत्र जप कोणचा आहे? ओम चैतन्य कुलदेवता जागृत जागृत जागृत. ही मंत्र जप करीत तुम्हाला ही सगळी क्रिया करायची. म्हणजे का करायची? ही घरात तुमच्या काही जे वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती आणि डोळ्यानं नाही दिसणाऱ्या शक्त्या घरात उलटापुलटा करतात, ही घालवायचं काम तुमचं कुलदैवत आणि पित्र या दोघा जणांचं असतं. म्हणून तुम्हाला जप करायचं आहे ओम चैतन्य कुलदेवता जागृत, ओम चैतन्य पितृदेवता जागृत आणि ओम चैतन्य कुलदेवता जागृत, ह्या दोन्हीचा जप करून तुम्हाला घरातील सगळीकडे तीनदा फिरून आणून तुम्हाला आमुष्या दिवशी काय करायचं आहे, दही भात ही रस्त्यावर नेऊन फेकून द्यायचं आहे. रस्त्यावर नेऊन फेकून द्या, अगर कुठं तीन रस्ते फुटते तिथं फेकून द्या. आणि फेकून दिल्यानंतर परत मागं बघू नका आणि घरी या. घराच्या बाहेर बकेटात पाणी ठेवा, बाहेर हातपाय धुवा आणि घरामध्ये पंधरा मिनटं प्रवेश करू नका. घराच्या बाहेर दहा वीस फूट लांब राहावा, घरातलं यायचं नाही. अशा कुठल्या जरी गोष्टी तुम्ही केल्या तर घरात कधीच यायचं नाही लगेच, अर्धा तास तास बाहेरच थांबायचं. कारण का, ही जी तुम्ही उतारा केला घरातून काही जी नेलं आहे तर ह्याच्या संग तुमची घरातली जी न नकारात्मक ऊर्जा आहे ही तुमच्या संग आलेली असते, मग ही बाहेरच थांबत असते. मग तुम्ही जर लगेच घरात आला तर ती जर परत तुमच्या संग काही चुकाऊक झाली तर ही तुमच्या संग येत असते. म्हणून थोडं बाहेरच थांबायचं, घरात येऊ द्यायचं नाही. असं करायचं. तुमच्या घरातल्या दोन ते तीन अमावस्या पौर्णिमा करा, बघा ह्याचा रिझल्ट दही भाताचा. आणि दही भातानं काय होतंय, तुम्हाला लईच संकट असलं, लईच अर्जंट असलं तर तुम्ही शनिवारी करू शकता. हे शनिवारी संध्याकाळी करा आणि परत अमावस्या पौर्णिमाला तर परत करा. पण प्रत्येक शनिवारी तुम्हाला हे करावं लागणार आहे. आणि जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटणार आहे नवीन. चला मित्रांनो, राम राम.